महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांसाठी बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. यावेळी विभागीय सचिव प्रशांत गायकवाड, विभागीय उपाध्यक्ष संतोष जोशी, अण्णा हजारे, पंडित ताकमोगे, भारत माने, मेहबूब शेख, डी के शेख, राहुल चव्हाण, सागर शिंदे, हेमंत साठे, बनणे मॅडम, कविता चव्हाण, बेगम मॅडम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
मी संतोष जोशी, महाराष्ट्र एस टी कामगार संघटना विभागीय अध्यक्ष. आज तेरा तारखेपासून महाराष्ट्र राज्यभर महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेतर्फे कामगाराच्या प्रलंबित व आर्थिक मागण्यासाठी उपोषणाचं आंदोलन चालू केलेलं आहे. आमच्या मागण्या आहेत की पदनिहाय वेतन श्रेणीसह सातवा वेतन मिळावा आणि राहिलेले थकबाकी जी आहे ती समान हप्त्यात मिळावी. त्यानंतरनं अडीच हजार, चार हजार आणि पाच हजार जो फरक दिले राहिलेला आहे कर्मचाऱ्यांच्या बेसिक पगारामध्ये, तो सरसकट पाच हजार द्यावा. ह्या मागणीसाठी आम्ही एक एक दोन हजार चोवीस रोजी आझाद मैदान येथे आंदोलन केले होतं. त्याला चार महिने उलटून गेले तरी अद्याप सरकारनं या ठिकाणी काहीही त्याबद्दल पूर्तता केलेली नाही. तरी आजपासून आम्ही आमच्या मागण्या पूर्ण, आर्थिक मागण्या पूर्ण होईपर्यंत या ठिकाणी उपोषण सुरू केलेलं आहे. आज आता आमच्या वरच्या वरिष्ठांबरोबर वाटाघाटी चालू आहेत सरकारबरोबर. त्यातनं जर सकारात्मक मार्ग निघाला तर त्या ठिकाणी आज आमचं आंदोलन संपल, नाहीतर मग बेमुदत उपोषण चालू करण्यात येईल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.